हा आहे गोडाचा पारंपरिक पदार्थ म्हणजेच की खपली गव्हाची खीर आणि ही कच्च्या हरभऱ्याची चटणी. म्हणजे यामध्ये सर्व जिन्नस कच्चेच टाकतात म्हणून याला कच्ची चटणी असं म्हणतात. सकाळी सकाळी आईने असं गॅसवर कुकर लावलं होतं. मला वाटलंच की त्या खीर बनवणार आहेत, कारण दोन तीन दिवस झालं खीर बनवायचं बेत चालू होता, पण तो आज त्यांनी हे केला. म्हणजे सकाळी सकाळी जर कुकर लावलं ना म्हणजे खीर व्यवस्थित दुपारच्या जेवणापर्यंत छान शिजते, कारण आपण गॅसवर शिज खीर शिजवणार होतो म्हणून त्याला खूप वेळ लागतं. हे असे गहू होते खपलीचे, याला म्हणजे सडून वगैरे ठेवलेलं आहे ते व्यवस्थित छान, मगच ते शिजते खीर खीर त्याची व्यवस्थित. आणि हे अख्खे गहू असल्यामुळं याला शिजायला खूप वेळ लागला, जवळजवळ पाऊण तास लागला. तोपर्यंत आम्ही चहा आणि बिस्किटं खाल्ली. आता ही खीर अशी अर्धवट शिजलेली आहे, यामध्ये थोडं थोडं करून आपण पाणी टाकायचं आणि त्याला परत शिट्टी येऊ द्यायचं. म्हणजे पंधरा पंधरा मिनिटांनी कुकर काढून पाहावं लागतं की खीर व्यवस्थित शिजली आहे की नाही, नाहीतर मग कुकरला चिटकून जाईल खीर सर्व. म्हणून मग ही खीर शिजत असताना तोपर्यंत मी नाश्त्याची तयारी केली होती. नाश्त्यासाठी आज उपमा बनणार होता. तोपर्यंत इकडं खीर आता बघा आपली मस्त छान अशी एकदम लोण्यासारखी खीर शिजलेली आहे. तरी पण याला थोडंसं म्हणजे आणखीन छान टेस्ट लागण्यासाठी याला आपण मिक्सरमधून काढू, म्हणजे एकदम जिभेवर विरघळेल अशी खीर आपली इथे तयार होईल. यामध्ये थोडं थोडं करून सर्व मिक्सरमधून खीर आपण काढून घ्यायची. थोडीशी थंड झाल्यानंतरच मिक्सरमधून काढायची. हे अर्धा किलो खीर होती, त्याप्रमाणे अर्धा किलो गूळ त्यामध्ये आपण ॲड करून घ्यायचं आणि असं हाताने छान पळीनी त्याला हे करून घ्यायचं, असं हाटून घ्यायचं. मस्त बघा खीर किती छान एकदम लाळे लाळ शिजलेली आहे. आता त्यामध्ये थोडेसे टेस्टसाठी काजू आणि बदाम आपण टाकून घेऊ. ते अशी बारीक त्याची पूड करायची. तर तुम्हाला तळू वाटत असेल तर तुपामध्येही तळून आपण टाकू शकतो, पण मी यामध्ये सर्व जिन्नस जे आहेत ना ते कच्चेच टाकणार आहे. काजू, बदाम आणि खोबरं, विलायचीची पूड आणि बडीशेपची पूड हे पण त्यामध्ये टाकायचं. खूप म्हणजे विलायची आणि बडीशेप एकदम टेस्ट, त्याची स्वाद वेगळाच येतो त्याचा स्वाद खिरीला. आणि परत थोडा वेळ पाच मिनिट आपण अशी छान खीर आपली शिजू द्यायची. इकडं खीर तयार आहे आता तोपर्यंत. मग इकडं जे चण्याची डाळ होती ना, आपण जे पुरणासाठी वगैरे वापरतो ती डाळ आता मिक्सरला आपण, मी अगोदर एक दोन तास ते पाण्यात भिजवून घेतलेली होती. अशी मस्त भिजलेली आहे ती डाळ आता. म्हणजे दोन डाळीचे दोन हे झाले ना, असे बोटाने जर मो डाळ आपण हे केली ना तर ती अशी भिजली अशी परफेक्ट समजायची. आणि त्याला मिक्सरमधून असं दाणेदार वाटून घ्यायचं. त्यामध्ये कच्चेच मिरच्या, न भाजता मिरच्या, परत कांदा, कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ आणि थोडंसं साखर किंवा गूळ हे ॲड करून त्याला मस्त असं मिक्स करायचं हाताने व्यवस्थित. हे आपली कच्च्या हरभऱ्याची चटणी तयार आहे.
ही चटणी खिरीसोबत आमच्या इकडे बनवतातच बनवतात सर्वजण. याला आंबील पण म्हणतात म्हणे असं इकडं आई म्हणत होत्या. ही चटणी अशी छान मिक्स करून घ्यायची आणि खिरीसोबत चटणी आणि ही खीर असं बेत हा नेहमीचाच असतो. अशी छान इकडे चटणी तयार आहे. जर वाटलंच तर आपण याला जिरे, मोहरी आणि कढीपत्त्याचा पण तडका देऊ शकतो, पण घरी सर्वांना अशी कच्चीच आवडते म्हणून आम्ही ते तसंच ठेवलेलं होतं. मस्त आता सर्वांचं जेवण झालेलं होतं. आता मी इथे छान हे ताट वाढून घेतलेलं आहे. खीर आणि खिरीवर तूप असं मस्त, आणि त्याचबरोबर मी मी भेंडीची भाजी, चपाती, सप्पक डाळ आणि भात बनवलं होतं. दुपारी सर्वजण जेवून आराम करत होते, पण हा छोटा माझा मुलगा मी जागीच असतो नेहमी, कारण दुपारी हा कधीच झोपत नाही. याला वेगवेगळे खेळ, याच्यासोबत खेळणं हेच माझं दुपारचं रुटीन असतं. मग त्यातही तितक्या त्याला भूक लागली होती. ॲपल तर बघा कसं उंदरासारखं कट केला होता, तेही त्याला खायचं नव्हतं. म्हटलं बाबा चल आता सगळे झोपलेत तर तुला मी आता याचं ज्यूस बनवून देते. त्याला ज्यूस प्यायचं होतं म्हणून मी ॲपलचे असे छोटे छोटे काप करून घेतले. ज्युसर नाही म्हणून मी आपल्या ने रेग्युलरच्याच मिक्सरमध्ये आता हे ज्यूस बनवणार आहे. त्यामध्येही होतं व्यवस्थित आणि त्यालाही बनवायचं होतं. म्हणजे असा टाइमपास त्याचा दुपारी हे मला करावंच लागतं, दररोजचंच आहे ते, त्यात काही वेगळं नाही. हे मग आता त्याला ज्यूस बनवून दिले, कारण त्याची तब्येतही थोडी बरी नव्हती, तो काही खातही नव्हता. ॲपलचा ज्यूस असं गाळणीतून गाळून घेते, कारण हे एकदम थिक झालेलं होतं. त्याला आता थोडंसं आपण पातळ बनवून घेते, म्हणजे तो असं पिणारच नाही म्हणून म्हटलं चला काहीतरी करावं. हे असं इतकंसं थोडंसं त्याच्यावर चोथा निघाला होता आणि खाली असं पातळ पातळ ज्यूस रेडी होतं ॲपलचं. त्यामध्ये थोडंसं लिंबू पिळले, पुदिना नव्हता, पुदिना टाकला तरी खूप छान टेस्ट लागते त्याची. मग मस्त असं त्याला ज्यूस दिलं बनवून, थोडीशी साखर टाकली कारण थोडंसं गोडला कमी होतं म्हणून. असं त्याला छान ग्लासामध्ये भरून दिलं. मुलांची तब्येत किंवा काही असलं तरी आपल्या आयांची धडपड असते की मुलाच्या पोटात दोन घास तरी गेले पाहिजेत म्हणून. त्या तो जसं म्हणत होता तसं त्याला असं छान काचेच्या ग्लासामध्ये ज्यूस त्याला त्याला आणि त्याच्या भावाला दिलं. हे इकडं इडलीचं पीठ राहिलेलं होतं कालचं, म्हटलं आता याचं काय बनवावं म्हणून मी विचार केला की चला थोडंसं काहीतरी वेगळं स्नॅक्स बनवून पाहावं, म्हणजे हे पीठही वाया जाणार नाही. त्यामध्ये थोडंसं मग गरम मसाला आणि लाल तिखट ॲड केलं, याच्यामध्ये मीठ तर अगोदर होतंच. मी म्हटलं की जिलेबीसारखं होतं की बघावं, चकली म्हणजे चकलीसारखंच बनवायचं होतं मला ते, म्हणून कॅरी तेलाची कॅरी बॅग जी होती ती घेतली होती. एक तळून पाहिलं तर एकदम क्रिस्पी असं हे स्नॅक्स तयार होतं. म्हटलं चला मग आपण सगळंच बनवून घ्यावं, म्हटलं त्यालाही थोडीशी वेगळी चव लागेल, कारण डोसा इडली त्याला खावीशी वाटत नव्हती, म्हणून म्हटलं हा प्रकार बनवावा. हा म्हणजे तळलं होतं खरं, पण एकदम ऑइल ऑइल कमीच होतं त्यात, ऑइल फ्री झाले झाल्यासारखंच झालं होतं. इकडं आता आमच्या पप्पांना चहा प्यायची होती, म्हटलं ते सर्व साईडला ठेवून त्यांच्यासाठी अगोदर मी चहा बनवायचं बनवण्यासाठी घेतलं.
मस्त अशी आमच्या इकडं चहा तयार होती. वाजलेही होते पाच. मग म्हटलं मी, आई आणि पप्पा तिघंजणं मिळून मस्त चहाचा आस्वाद घेतला. आणि संध्याकाळी परत आम्ही असं इकडं वरती आलो होतो आमच्या टेरेसवर. छान वाटत होतं मस्त. हे दररोजचंच असतं ठरलेलं गावाकडे आल्यानंतर टेरेसवर येणं, कारण बाहेर तर आम्ही निघत नाही, म्हणून घरी जरा ते तितकंच फिरलं की छान फ्रेश वाटतं. चला मग, तर तुम्हाला आजची प्रा पारंपरिक खिरीची आणि च हरभरा चटणीची रेसिपी जर आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय आणि टेक केअर.